व्रतस्थ राहावं लागतं, याचा सुद्धा महिमा आपण श्रवण केला. आणि प्रत्यक्ष आज या शिवमहापुराण कथेला प्रारंभ होत आहे. महात्म्य श्रवण केलं आणि आज अर्थात हा ग्रंथ म्हणजे सामान्य नाही. या ग्रंथामध्ये 24,000 श्लोक आहेत. श्रीमद भागवत ग्रंथ हा 18,000 श्लोकाचा आहे. ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये 9,033 ओव्या, तुकोबारायांच्या गाथेमध्ये 4092 अभंग उपलब्ध असणारे. तसंच या शिवमहापुराण ग्रंथामध्ये 24,000 प्रकारचे श्लोक आहेत. आणि हा सामान्य ग्रंथ नाही, याच्यामध्ये 7 प्रकारच्या संहिता आहेत. त्यातली पहिली संहिता म्हणजे विद्येश्वर संहिता. श्री सांब सदाशिवाय नमः. आद्यंत मंगलमजात समान भाव मार्यं तमिशमजरारमात्मदेवं पंचाननं प्रबल पश्च विनोदशीलं संभावये मनसी शंकरम अंबिकेशं. नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव. हा सांब सदाशिव म्हणजे भगवान शंकर कोणाचा पती आहे? अंबिकेचा पती आहे. अर्थात सुरुवातीला अगोदर मंगल केलं. मंगल का करायचं? मग आता ही मंगल कोण? मंगल म्हणजे माझी मावशी नाही, मंगल म्हणजे माझी बहीण नाही, मंगल म्हणजे माझी मामी नाही, मंगल कोणीच नाही. मंगल नाव एखाद्याचं असू शकतं. मंगल करण्याची एक प्रथा आहे महाराज. कशासाठी मंगल केलं जातं? या जगामध्ये तुम्हाला कोणतंही कार्य करायचे तर ते कार्य आपलं निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी जे केलं जातं त्याला काय म्हणतात? त्याला मंगल असं म्हणतात. म्हणतात का नाही? जसं आम्ही आल्याबरोबर तुम्ही आमचं स्वागत करायला किंवा स्वागत करण्याच्या अगोदर आमच्या देवबाप्पांनी पहिल्या दिवशी इथं यजमान, आता इनिकरी दादा होते ना ते पूजा करताना, इथं आपण सर्व हे कार्य निर्विघ्न आपले पार पडावे म्हणून इथं मंगल केलं महाराज. आणि मंगल करत असताना यांनी सर्व देवी देवतांना इथं आव्हान केलेलं आहे. सुपाऱ्या ज्या ठेवल्यात, नागिनीचे पान असतील, भगवान शंकर असतील, नंदी महाराज असतील, जेही काही तुम्हाला प्रतिमा दिसत आहेत, जेही काही तुम्हाला पुढचं साहित्य, हे 7 दिवस हलवता येते का देवा? नाही हलवता येत. का? कारण पहिल्याच दिवशी सर्व देवी देवतांना इथं आवाहन द्यावं लागतं, म्हणजे मंगल करावं लागतं. का की देवा हे आम्ही कार्य हाती घेतलंय गडी, परंतु हे सिद्धीला न्यायचंय का मध्ये विघ्न आणायचंय तुझ्या हातात आहे. घालोनी या भार राहिलो निश्चिंती, देवावर भार टाकून राहिलं पाहिजे. म्हणून ही मंगल करण्याची प्रथा आहे.
परंतु मंगल तीन प्रकारचे शिवमहापुराण ग्रंथात सांगितलंय. वस्तुनिर्देशित मंगल, नमस्कारात्मक मंगल आणि आशीर्वादात्मक मंगल. मग हे तीन प्रकार कसे आहेत? वस्तुनिर्देशित मंगल म्हणजे भगवंताच्या सगुण किंवा निर्गुण रूपाचं केलेलं वर्णन, याला वस्तुनिर्देशित मंगल असं म्हणतात. नमस्कारात्मक मंगल कशाला म्हणतात? आपण हे नमस्कार करतो ना, कोणाला? देवाला, साधू संताला, व्यासपीठाला करतोत का नाही? केला का नाही नमस्कार? करा नमस्कार एकदा व्यासपीठाकडे पाहून. नमस्कारात्मक मंगल का करतात? आपलं कार्य निर्विघ्नपणे पार पडावं म्हणून कनिष्ठांना वरिष्ठ व्यक्तींना दिलेला आशीर्वाद, त्याला नमस्कारात्मक मंगल असं म्हणतात. वरिष्ठ व्यक्तीच्या जर आपण पाया पडलो, त्यांची सेवा केली, काही वेळापूर्वी तुम्हाला मी सांगितलं, त्यांना जर आपण नमस्कार केला तर ते शाप देतील का? जर तुम्ही परीक्षेला जाताना आपल्या आजीच्या आजोबाच्या घरामध्ये आपल्यापेक्षा श्रेष्ठ असणाऱ्या, मग भाऊ असेल, बहीण असेल मोठी, काय व्हायले, बहीण भावानं भांडणं केलं ना पाहिजे. जाताना पाया पडायचं, दादा माझ्यापेक्षा मोठा आहेस, मी आज परीक्षेला चालले, मला पाया पडू दे. दादा मग पुन्हा विचारणार, खुश होणार महाराज. तुम्ही जर एखाद्या व्यक्तीच्या जर पाया पडलात कोणाच्या बी, ते आशीर्वाद देईल का शाप देईल? कायला पाया पडास रे असं म्हणेल का कोणी? अरे पाया पडणं म्हणजे सर्व आपल्या अंगातला आपल्याला जो असणारा अहंकार आहे, हा अंगीकार घातल्याशिवाय आपण कोणाच्या पुढे नतमस्तक होतो का? होतो का नतमस्तक? आता हे जे गाव आहे महाराज, भारसावडा गाव, या गावामधील सर्व नागरिक, सर्व महिला, पुरुष मंडळी, या गावाचा मी एक छोटा अभ्यास केला की या गावामधील सर्व नागरिक, श्रोते मंडळी, भाविक श्रोते मंडळी हे विनम्रशील आहेत महाराज. कसे आहेत? विनम्रपणाने वागणारे आहेत. नाही तर तुम्हाला काय कमी महाराज जीवनात? कोणाला कमी का? तुम्हाला काही कमी नाही. परंतु आपण या साधू संतांच्या वचनाप्रमाणे या भगवंतावर, या साधू संतांवर विश्वास ठेवून तुम्ही सुद्धा आमचं रोज आतिथ्य करतात. रोज रोज आमचं स्वागत करणारं गाव म्हणजे माझ्या जीवनातलं पहिलं गाव आहे. <laughs> पहिलं गाव आहे. यूट्यूबला सांगावलं ना, यूट्यूब कोणीतरी ऐकणार आता, हे बघणार, अरे महाराज तर त्या गावात असं म्हणले, आपण तर पहिली दिवशी स्वागत केलं होतं, सातव्या दिवशी स्वागत केलं होतं. खरंच 7 दिवस करतेत का? 7 दिवसाची सुद्धा शूटिंग आहे, आहे का नाही? पहिली दिवशी स्वागत केलं त्याची शूटिंग आहे, कालची सुद्धा शूटिंग आहे. प्रत्येक गोष्ट तुमची शूटिंग होते महाराज इथं. प्रत्येक कथा जर काल 2 दिवसाची जरी तुम्हाला कथा वाटलं नाही शूटिंग नसेल, ही कथा पूर्ण रेकॉर्डिंग आहे माझ्याजवळ.
मोबाईल सुरूच असते, रेकॉर्डिंग सुरू असते. आजपासून मी किती कीर्तनाची सेवा केली, किती कथा कीर्तन केल्यात, ह्याची पूर्ण रेकॉर्डिंग आहे माझ्याजवळ. आपण कोण्या गावामध्ये काय बोललो ते रिकाम्या टायमात रात्री <laughs> कथा लावून द्यायची, मस्त ऐकत बसायचं. काय चुकलं आपलं या गावामध्ये. आता आपल्याला 3 दिवस झाले, मला असं वाटत नाही की माझ्या मुखावाटे एखादा वाकडा शब्द गेला. गेला का? नाही गेला महाराज. कारण या जगामध्ये, या भारत देशामध्ये एक व्यक्ती का आपण गुण घेतले पाहिजेत, आपण गुण घेत नाहीत, आपण त्याची फॅशन घेतो. सांगू का? 2 मिनिटात सांगतो. हा, आपण फॅशन घेतो. आता तरुण मुलं असतील आमचे तर सचिन तेंडुलकरचं अनुकरण करतात. काय करतात? सचिन तेंडुलकरची बॅट कोणती? MRFची. त्याच्या हातात कडं कोणते? धोनीची स्टाईल कशी? ते म्हणतात बरं झालं गडे मुलावर गेले महाराज. मुली सुद्धा आमच्या, ह्या हिरोनीनं साडी कोणती नेसली, ह्या हिरोनीनं कोणती टिकली लावली, कोणता ड्रेस आहे, हे आपण घेतो. महाराज त्यांची फॅशन घेऊ नका, त्यांची ऐपत आहे घेण्याची, आपली ऐपत नाही. आपण त्यांचा गुण घेतला पाहिजे. सचिन तेंडुलकरचा काय गुण घेतला पाहिजे? या जगामध्ये त्यानं त्याचं नाव केलं महाराज. मास्टर ब्लास्टर पदवी. कोणती पदवी? मास्टर ब्लास्टर, सामान्य पदवी नाही. एखादे ऍक्टर आहेत, ऍक्टर म्हणजे आता माझी भाषा तुम्हाला कळाली, ऍक्टर म्हणजे हिरो हिरोनी, त्यांना पुरस्कार प्राप्त होतात. त्यांची कला घेतली पाहिजे, त्यांचं नृत्य कसं आहे, त्यांचा अभिनय कसा, गुण घेतला पाहिजे. म्हणून त्या सचिन तेंडुलकरची ज्यावेळेस तो भारतरत्न झाले, भारतरत्न आपल्या देशातला सर्वोच्च पुरस्कार असणारा भारतरत्न, आपल्या देशातलं सर्वोच्च पद म्हणजे राष्ट्रपती, त्याच्यानंतर पंतप्रधान वगैरे वगैरे. या राज्याचे पहिले प्रमुख व्यक्ती म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पुन्हा गावातला प्रमुख सरपंच, पुन्हा पोलीस पाटील, मुकदम, पाटीलवाडा असं वगैरे वगैरे. हा, हे सगळं माहिती हे राज्यशासनामध्ये, राज्यशास्त्रामध्ये किंवा नागरिकशास्त्रामध्ये आपण शिकतो. पॉलिटिकल सायन्स असते ना 10वी 11वी 12वीला, किंवा त्याच्या पुढे जर आपल्याला त्याच्यात जर आपल्याला काही प्रगती करायचं म्हटलं तर त्याच्यावर आपण PhD पर्यंत मजल मारू शकतो. मग त्या भारतरत्न पुरस्कार दिल्याच्या नंतर हा आपल्या भारतातला सर्वोच्च पुरस्कार आहे. सचिन तेंडुलकरची मुलाखत ऐकली बरं का देवा, तर त्या मुलाखतीमध्ये प्रश्न केला त्यांना एक केला होता की तुम्ही या पदापर्यंत पोहोचलात, मग तुम्हाला एखादा असा कोणता गुण भोवला किंवा कोणत्या गुणाचं तुम्ही अनुकरण केलं आणि त्या दिवसापासून तुमच्या जीवनामध्ये बदल झाला. त्यावेळेस सचिन तेंडुलकरची मुलाखत आहे तुम्हाला पाहायला. त्यावेळेस सचिन तेंडुलकरनं सांगितलं, सचिन तेंडुलकर म्हणजे काय अमेरिकेतले नाहीत, मुंबईचे आहेत. सांगितलं की बाबा मी ह्या पदापर्यंत जे आलो, ज्यावेळेस मी पहिल्यांदा मॅच खेळायला आलो. त्या व्यक्तीचं नाव बी सांगितलं, ते नाव नाही सांगणार तुम्हाला, ते नाव बी मला माहिती. त्या व्यक्तीनं मला ह्या बॉलवर, जे यॉर्कर बॉल असते, बॉलचे प्रकार आहे spin, leg spin, off spin किंवा यॉर्कर बॉल टाकला आणि बॉल टाकल्याच्या नंतर मी त्रिफळाचीत झालो, माझे बोल्ड उडाली. पहिला मॅच होता, जीवनातला पहिला मॅच, आणि बोल्ड होणं पहिल्याच बॉलला. पूर्ण रात्रभर रडत बसलो म्हटले. कोणी सांगितले? सचिन तेंडुलकरने. रात्रभर रडत बसलो मी, माझ्या गुरुचं स्मरण केलं आणि मला नंतर एक युक्ती सुचली. आपण ज्या बॉलनं आऊट झालो, आऊट म्हणतात त्याला, बाद झालो, तो बॉल त्यांनी लाखो वेळेस पाहिला. किती वेळेस? लाखो वेळेस पाहिला. त्याच्यानंतर सचिन तेंडुलकर म्हणले की मी माझ्या जीवनामध्ये केलेली चूक, मी कोणत्याही मॅचमध्ये जर आऊट झालो तर आऊट का झालो, कशामुळे झालो, कसा बोल्ड उडाला, कशी कॅच गेली, कसा रनआउट झालो, त्या गोष्टीचा लाखो वेळेस पाहून अभ्यास करतो. म्हणजे माणसानं आपली चूक ही सुधारली पाहिजे. म्हणून मला एक नाद आहे, नादच म्हणलं पाहिजे त्याला, हा नाद आहे, आपली प्रत्येक गोष्ट ही रेकॉर्डिंग झाली पाहिजे. रेकॉर्डिंग सुरू आहे. आपल्याकडून कोणता एखाद्याचं मन दुखवलं का? दुखवलं 3 दिवसात? नाही, कोणाचं दुखवलं नाही. एखादा अपशब्द सुद्धा गेला नाही, जाऊ शकतो, परंतु 3 घंट्याच्या, 3 तासाच्या व्याख्यानामध्ये एखादा अपशब्द जाऊ शकतो, कोणाची अवहेलना होऊ शकते, परंतु अशी अवहेलना होऊ नये म्हणून आपण पूर्ण गोष्टी रेकॉर्डिंग केल्या पाहिजेत आणि आपली चूक सुधारली पाहिजे. नमः पार्वती पते शिव हर हर महादेव.
देव हर.
का आपल्याला मार्क पडत नाहीत गडे इंग्लिशमध्ये? का आपल्याला बीजगणितात मार्क पडत नाहीत? पडतात. मग काय केलं पाहिजे? अशा व्यक्तीसाठी शिवमहापुराणामध्ये एक उपाय सांगितलाय. सांगू का? हो म्हणलात.